पंचक्रोशीत ओळख असलेले वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथील दत्तात्रयाचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मोत्सव पौष शुद्ध द्वितीया म्हणजेच चार जानेवारी दोन हजार बावीस पासून सुरू झाला होता. एकूण चाळीस दिवस चालणाऱ्या या जन्मोत्सवाची सांगता माघ वैद्य प्रतिपदा म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी झाली. कोरोना महामारीच्या प्रादुर्भावामुळे हा पंचेचाळीस दिवसाचा जन्मोत्सव सोहळा अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. दरवर्षी पाच दिवस चालणाऱ्या महायज्ञाची पूर्णाहुती होऊन शेकडो भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करून श्री शैलगमन यात्रा संपूर्ण कारंजा शहरातून फिरून समाप्ती होत असते. मात्र यावर्षी सुद्धा कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे उत्सवाची सांगता अतिशय साध्या पद्धतीने महायज्ञाच्या पूर्णाहुतीनंतर महाप्रसाद वितरित करून करण्यात आली व रात्री निघणारी श्री शैलगमन यात्रा सुद्धा मंदिराच्या अंतर्भागातच संपन्न होणार असल्याची माहिती श्री गुरुमंदिर संस्थानचे विश्वस्त यांनी दिली आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.